नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो ते एक डिप्रेशन बंगालच्या उपसागरात तयार होत आहे याचा पुढील प्रवास कसा होणार आहे ते आपण बघणारच आहोत परंतु महाराष्ट्रासाठी अधिक पाऊस घेऊन येणारं हे डिप्रेशन ठरेल असं आहे खास करून विदर्भामध्ये आणि मराठवाड्याच्या काही भागात कोकणामध्ये याचा अधिक परिणाम होईल असं दिसतंय आणि आपण एकूणच असं बघतो की या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र आहे परंतु ते विरुद्ध दिशेने जाण्याची शक्यता आहे विदर्भाच्या या भागावरही मोठं पावसाळी क्षेत्र आहे त्यामुळं महाराष्ट्रभर याचा परिणाम होणार आहे कारण या दोन्हीच्या ट्रपलाईनमुळे कोकणासहित महाराष्ट्रात अतिवृष्टीची आज शक्यता आहे डिप्रेशन संदर्भात अधिकृत माहिती हवामान विभागाच्या वेबसाईटला उपलब्ध करून देण्यात आली आहे डिप्रेशनचा ट्रॅकही देण्यात आला आहे परंतु तो महाराष्ट्राच्या दिशेने नसून ओरिसा छत्तीसगड मध्य प्रदेश असा त्याचा सुरुवातीला तरी मार्ग दिसतोय परंतु अरबी समुद्रातून खेचल्या जाणाऱ्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे यामध्ये कोकणातील सर्व जिल्हे पुणे सातारा आणि अहिल्यानगरचा सा काही भाग त्याचबरोबर मराठवाड्यातील आणि विदर्भातीलही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे जे एफ एस मॉडेलने आज कोकणामध्ये अतिवृष्टीची शक्यता वर्तवलेली आहे पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भातही मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याचा अंदाज जे जी एफ एसने दिला आहे वीस तारखेला देखील मोठं पावसाळी क्षेत्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण मराठवाडा असं राहण्याची शक्यता आहे म्हणजे येथे अठ्ठेचाळीस तास हा पावसाळी प्रभाव राहणं अपेक्षित आहे जेफेसने तरी उत्तर महाराष्ट्र विदर्भ मध्य महाराष्ट्र आणि कोकण अशी अतिवृष्टीची परिस्थिती एकवीसलाही दाखवली आहे बावीसला देखील उत्तर कोकणामध्ये पावसाची शक्यता आहे उर्वरित महाराष्ट्रातील पाऊस मात्र उघडलेला असेल पाऊस जवळपास पंचवीस तारखेपर्यंत उघडेल नंतर उ... विदर्भ आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र पुन्हा तयार होण्याची शक्यता आहे विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण जोरदार पाऊस सव्वीसला असण्याचा अंदाज जे एफ एसने दिला आहे सत्तावीसलाही महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाचा पाऊस होणार आहे गणेश स्थापनेचा हा मुहूर्त आहे कोकणात पावसाचा अतिरिक्त प्रभाव राहणार असल्यामुळे साहजिकच या बाजूने असलेल्या कमी दाबाची ट्रफ कोकणावर सक्रिय आहे त्यामुळे हा परिणाम होणं अपेक्षित आहे सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता सत्तावीस अठ्ठावीस ला देण्यात आली म्हणजे गणपतीच्या काळात जेफिस मॉडेलने मध्यम स्वरूपाच्या किंवा हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज दिला आहे आपण या ठिकाणी बघतो तर आज विदर्भाच्या बहुतांश भागामध्ये पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात आणि कोकणात देखील मोठे पाऊस होऊ शकतात हा ई सी एमडब्ल्यू मॉडेलचा अंदाज आहे वीस तारखेला कोकणात पावसाचा जोर कायम राहील पूर्व विदर्भात पावसाचा जोर कायम राहणार आहे एकवीसला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पाऊस उघडणार आहे कोकणात आणि थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचा जोर राहण्याचा अपेक्षित आहे परंतु केवळ कोकणात पावसाचा जोर अधिक राहील हलका ते मध्यम सरी वीस पंचवीस तारखेपर्यंत कोकणात होत राहतील परंतु पावसाचा जोर महाराष्ट्रातला ओसरणार आहे आपल्या अंदाजानुसार जवळपास दोन सप्टेंबर पर पर्यंत पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये गणपतीचा सुरुवातीचा काळ पाऊस कमी राहील असं आपण सांगितलेलं आहे मात्र शेवटचे चार पाच दिवस हे जास्त पावसाचे असण्याची देखील शक्यता आहे पुन्हा नव्याने कमी दाबाचं क्षेत्र मध्य बंगालच्या उपसागरात तयार होतं आहे मी मध्य हा शब्द जाणीवपूर्वक वापरतो याचं कारण महाराष्ट्रावर पाऊस होण्याकरता मध्य बंगालच्या उपसागरात वातावरण निर्मितीची गरज आहे शिवाय महत्त्वाची बाब म्हणजे जी मान्सून ट्रप आहे त्याचा जो प्रवास किंवा एकूण नकाशा आहे तो बदलतो आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रात पावसाची शक्यता ही पहिल्या आठवड्यात सप्टेंबरच्या वाढणार आहे आपण या मॉडेलचा एक धावता अंदाज घेऊयात जेणेकरून आपल्याला साधारणपणे महाराष्ट्रात पावसाचं काय वातावरण असू शकतं याचा अंदाज येईल संपूर्ण भारताचा विचार करता महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र दिसतंय प्रत्येक दिवशी जवळपास बावीस तारखेपर्यंत कोकणात पावसाचा जोर राहणं अपेक्षित आहे त्यानंतर मात्र पावसाचा जोर महाराष्ट्रातला आठवडाभर कमी होईल आणि तो जोर मध्य प्रदेश म्हणजे ओरिसा छत्तीसगड मध्य प्रदेश असा वाढण्याची शक्यता आहे गुजरातवर कायम तीव्र पावसाचं स्वरूप राहणार आहे म्हणजे आपल्याला एक आठवडाभर तरी महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं वातावरण दिसतंय परंतु संपूर्णपणे पुढील आठवडा हा पावसाचं वातावरण महाराष्ट्राच्या थोडं उत्तरेकडून राहील आणि संपूर्णपणे भारताच्या उत्तर भागामध्ये आपल्याला हे पावसाचं वातावरण दिसतंय दक्षिण भारतामध्ये पावसाचं वातावरण कमी राहणारे मात्र आपण या ठिकाणी बघतो कोकणामध्ये पावसाची शक्यता कायम आहे त्यामुळे एकूण लक्षात घ्या पावसाचा अंदाज आणि सप्टेंबरमध्ये पुन्हा महाराष्ट्राकडे पावसाचं प्रमाण वाढणार आहे आपण कालही बघितलेलं आहे या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र आहे एक डिप्रेशन या ठिकाणी तयार होतं आहे या डिप्रेशनचा मार्ग असा जाण्याची शक्यता आहे तर या दोन डिप्रेशनमध्ये असलेल्या ट्रप लाईनमुळे आणि अरबी समुद्रातून खेचले जाणाऱ्या वाऱ्यांमुळे आज कोकण किनारपट्टीला असलेली ट्रफ अतिशय सक्रिय राहणार आहे आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीला अतिवृष्टीची शक्यता है शिवाय हे डिप्रेशन विदर्भाच्या जवळ असल्यामुळे विदर्भात देखील काही भागात अतिवृष्टीची शक्यता राहील महाराष्ट्रातही ठिकठिकाणी मोठे पाऊस होऊ शकतात परंतु हा केवळ अठ्ठेचाळीस तास पावसाचा जोर राहील नंतर पाऊस जवळपास आठवड्याभरासाठी विश्रांती घेईल दोन तारखेनंतर पुन्हा नव्याने वातावरण तयार होण्याची शक्यता आहे हवामानात जर काही बदल झाले ते आपण बघणारच आहोत मुख्यत्वे करून पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र विभागलं जाण्याची शक्यता आहे अगदी पूर्ण पंधरा दिवसाचा जरी अंदाज बघितला तरी कोकण आणि पूर्व विदर्भातच पावसाचा जोर राहील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून देखील पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे आपण जर पावसाचं क्षेत्र बघितलं तर महाराष्ट्रासाठी हे विभाग पावसाचे आहेत आणि उर्वरित महाराष्ट्रात हलके मध्यम पाऊस होऊ शकतात परंतु पावसाचा जोर कमी राहणं अपेक्षित आहे तरी देखील आपण बघतो ते या ठिकाणी एक हजार दोन हेक्टापासकल तर या ठिकाणी एक हजार चार हेक्टापासकल हवेचा दाब आहे आणि हा हवेचा दाब कमी समजला जातो म्हणजे हवेचा दाब महाराष्ट्रावर कमी असल्यामुळे स्थानिक वातावरण त्याहून देखील पाऊस पडणार आहे आपण नजर टाकणं महत्वाचं आहे सध्या कोकण किनारपट्टीला अतिवृष्टीची परिस्थिती आहे दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस काही विभागात होऊ शकतो पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते त्यामुळे कोकण विभागातील नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे मुंबईकरांनी गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा अन्यथा सतर्क राहा कोकण किनारपट्टीला पुढील चोवीस तास अतिवृष्टीची शक्यता आहे पूर्व विदर्भात देखील आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात देखील आज मोठे पाऊस होऊ शकतात त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहा पावसाचं प्रमाण पुणे आणि सातारा जिल्ह्यात किंवा अहिल्यानगर जिल्ह्यातही वाढण्याची शक्यता आहे मराठवाड्यात आणि उत्तर मराठवाडा मध्य महाराष्ट्रातही आज पाऊस वाढू शकतो दिवसभरामध्ये विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी क्षेत्र जोरदार असणार आहे तसा उद्या दुपारनंतर पावसाचा जोर जरी कमी झाला तरी कोकणात पावसाचा जोर राहणार आहे त्यामुळे तसा चोवीस तासच पावसाचा जोर आहे परंतु अठ्ठेचाळीस तास बऱ्याच विभागात पावसाचं वातावरण आहे एकवीस तारखेपासून मात्र केवळ महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात पावसात जोर राहील उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे बावीस तारखेपासून तर चोवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची बऱ्यापैकी उघडीप बघायला मिळेल केवळ महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस असणार आहे यामध्ये अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया जळगाव नंदुरबार या जिल्ह्यांच्या काही भागात पाऊस होईल पंचवीस तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाची शक्यता आहे स्थानिक स्वरूपाचं हलकं वातावरण असणार आहे मान्सून सरींच या मॉडेलच्या अंदाजानुसार जवळपास बावीस तारखेनंतर एकतीस तारखेपर्यंत पावसाचा जोर असणार नाही एक तारखेपासून पुन्हा वातावरण बदलायला सुरुवात होईल बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमच्या दरम्यान पुन्हा कमी दाब तयार व्हायला सुरुवात होईल महाराष्ट्रात ठिकठिकाणी स्थानिक वातावरण तयार होईल आणि दोन तारखेपासून विदर्भातून पुन्हा पावसाचा जोर वाढेल त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण बदलणार आहे पुन्हा महाराष्ट्रात स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती देखील निर्माण होणार आहे त्यामुळे सप्टेंबर पुन्हा आपल्याला पावसाचा आहे आठवडाभर शेवटचा आठवडा आपल्याला विश्रांती मिळाल्यामुळे शेतीची काम करणं शक्य कि होईल किंवा अतिवृष्टीतून सावरण देखील शेतकऱ्यांना शक्य होणार आहे आपणास व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय